आले आहे ना? हा, मग असं होते का घरी पाहुणे आहे? असं नाही होत काही. हा, प्रफुल्ला नाही मिसेस. आइए आइए, आप आइए.
नौ नंबर जीनत शेख जी आइए.
नहीं, जीनत नहीं, दस नंबर में आपका नाम बताइए. परवीन हुसैन लिखा है. हाँ, परवीन हुसैन, परवीन हुसैन.
बताइए, आप पहली बार लड़ रहे हैं या इसके पहले? तो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी से आप लड़ रहे हैं. आपने भी कोई काम वाम शुरू किया क्या वार्ड में?
गर्दी होती, ती उमेदवाराला कधी कसा प्रतिसाद होता?
नव्वद ते ब्याण्णव इच्छुक उमेदवार प्रत्येक प्रभागातून यावेळेस आज आम्ही त्यांचा इंटरव्ह्यू इथे घेतलेला आहे आणि काही लोकांचं मला वाटतं एक दिवसानंतर परत इथे इंटरव्ह्यू घेणार आहे. प्रतिसाद हा चांगला वाटतोय आणि एका काही प्रभागात तर एका सीटसाठी कमीत कमी बारा चौदा बारा ते चौदा उमेदवारांनी इच्छा दाखवलेली आहे. म्हणून माझं मत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि सन्माननीय अजितदादांना इथे पसंती आपल्याला देताना मिळते. नगरपालिका नगरपंचायतीतल्या जो यश मिळालेला आहे, यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जो यश मिळालं नव्हतं तर यावेळेस मिळालं आहे, म्हणून त्याचंच एक उदाहरण घेऊन आपण या महापालिकेत पण उतरणार आहे.
सीट वाटप कधीपर्यंत होणार? व दुसरा एक प्रश्न की आपल्या युती संदर्भात काय चर्चा सुरू आहे?
नाही, युती संदर्भात स्थानिक पातळीवर आम्ही पहिले निर्णय सोडला होता आणि स्थानिक जे नेते आहेत त्यांना सांगितलं होतं की आपल्या स्तरावर आपण वेगवेगळ्या पक्षांसोबत तिथे बैठकी करा आणि महायुतीतल्या पक्षांनाच प्राधान्य द्या, असं तिथे आम्ही चर्चा केली. पण हा विषय स्थानिक पातळीवरच निर्णय घेण्याचा असल्यामुळे आम्ही वरच्या लेवलवर ह्याचा निर्णय घेणार नाही. वरतून पक्षांनी जबाबदारी दिली होती की इथे जाऊन इंटरव्ह्यू कंडक्ट करा आणि संपर्क मंत्री म्हणून ह्या महापालिकेचं निवडणुकीचं कारभार बघा, म्हणून मी इथे आलेलो आहे. धन्यवाद.